Lokvani news, जनसामान्यांचा आवाज.
DEGLOOR महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त भटगल्ली जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत वृक्षारोपण करून वाढदिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष दिलीप पाटील बेटमोगरेकर, देगलूर काँग्रेस तालुकाध्यक्ष सौ श्वेता बसवराज पाटील, माजी नगराध्यक्ष मोगलाजी शिवसेना उपजिल्हा प्रमुख महेश पाटील यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांनी समाजातील विविध सेवा कार्य हाती घेतली आहेत. रक्तदान शिबिर, कोरोना काळात अन्नधान्य वाटप, नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरं, तसेच M P S C U P S C मार्गदर्शन शिबिरं अशा विविध सामाजिक उपक्रमांमध्ये त्यांचं योगदान आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित वृक्षारोपणाने वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या संत तुकारामांच्या विचारांचा प्रचार करत पर्यावरण संवर्धनाचं महत्त्व अधोरेखित केलं. सध्या जिल्हा परिषदेच्या शाळांकडे पालकांचं दुर्लक्ष होत असल्याचं निरीक्षण असून अशा शाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सावलीची सोय व्हावी म्हणून वृक्षारोपण करण्यात आलं. उपस्थित मान्यवरांनी अशा अशा उपक्रमांचं महत्त्व पटवून दिलं आणि पर्यावरण संवर्धनासाठी सर्वांनी योगदान द्यावं असं आवाहन केलं.
DEGLOOR कॉलेजचे उपप्राचार्य प्राध्यापक मान्य श्री उत्तमकुमारजी कांबळे साहेब यांचा आज वाढदिवस या ठिकाणी मोठ्या थाटामाटामध्ये सर्वप्रथम काँग्रेस कार्यालयामध्ये भव्य असा सत्कार त्या ठिकाणी करून त्यानंतर इथं या शा भटगल्ली शाळेमध्ये वृक्षारोपण त्या ठिकाणी करण्यात आलं आणि काही दिवसापूर्वीच वाढदिवसानिमित्ताने मरखेललासुद्धा त्यांनी आरोग्य शिबिर त्या ठिकाणी ठेवलं. गोरगरिबाची सेवा, दीनदलिताची सेवा, रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा समजून मरखेलमध्ये जवळपास दोन तीन सर्कलच्या पदा गोरगरीब जनतेचं त्या ठिकाणी आरोग्य तपासणी, नेत्ररोग तपासणी, चष्मे वाटप, औषधी वाटप असा भरगच्च कार्यक्रम त्या ठिकाणी उत्तमकुमारजी कांबळे साहेब या ठिकाणी केलेला आहे. खरं तर वाढदिवसाच्या निमित्तानं व्यर्थ खर्च न करता असे उपक्रम राबविणं, सामाजिक बांधिलकी जपणं हे खरं आपलं ज्या समाजात आपण जन्मलो, ज्या मातीत आपण जन्मलो त्या मातीतील त्या समाजातील गोरगरिबाची सेवा करणं हे आपलं कर्तव्य समजून वाढदिवसाला व्यर्थ खर्च न करता, बॅनरबाजी न करता त्या ठिकाणी उत्तम असा कार्यक्रम उत्तमकुमारजी कांबळे साहेब त्यांच्या नावातच उत्तम असल्यामुळं त्यांनी उत्तम कार्यक्रम त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी राबविलेला आहे. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं त्यांचा काँग्रेस कार्यालयामध्ये सत्कारसुद्धा केलो आणि या या कार्यक्रमाला सुद्धा उपस्थित राहिलो. त्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो. आगामी निवडणुकीमध्ये त्यांनी काँग्रेसतर्फे या ठिकाणी उमेदवारीसुद्धा या ठिकाणी मागितलेली आहे. निश्चितच त्यांना
जनते जनतेमधून त्यांच्या नावाची मोठी चर्चा आहे, काय सांगाल त्याबद्दल?
निश्चितच महाविकास आघाडीकडून जर काँग्रेसला जागा सुटली आणि उत्तमकुमार कांबळे साहेबाला जर या ठिकाणी उमेदवारी मिळाली तर निश्चितच आम्ही तन मन आणि धन तर आमच्याकडे नाही, पण तन आणि मनाने या ठिकाणी निश्चित त्यांच्या पाठीशी उभं राहू असे मी अभिवाचन देतो. वाढदिवसाच्या पुन्हा पुन्हा यांना शुभेच्छा देतो.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.